akola जिल्ह्यातल्या BarsiTakli शहरात एक विचित्र अपघात झाला. दारूच्या नशेत रस्त्यावर पडलेल्या इसमाच्या अंगावरून वाहन गेल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी आरोपीला ताब्यात घेण्यात आलंय.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सूरज वाईन बार समोरच्या मोकळ्या जागेत एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळला असल्याची माहिती मिळाली. तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असता एक इसम मृतावस्थेत आढळून आला. चौकशीत मृतकाची ओळख अफसर खा रशीद खा अशी पटली. या प्रकरणी सूरज वाईन बारचे सीसीटीव्ही फुटेज तपासले असता रविवारी अफसर खा हे बारमधून दारूच्या नशेत बाहेर येताना दिसत होते. त्याचवेळी बारचे मालक संतोष काळदाते आपल्या चारचाकी वाहनानं घरी निघत होते. नशेच्या अवस्थेत अफसर खा हे वाहनाच्या डाव्या बाजूने चालताना अचानक खाली पडले. त्याच दरम्यान बार मालक गाडीमध्ये बसून गाडी वळवत असताना मृतकाच्या अंगावरून गेली. मृतक गाडीच्या डाव्या बाजूने असल्यामुळे चालकास हा दिसला नाही, त्यामुळे चालकाच्या निष्काळजीपणानं त्याला जीव गमवावा लागला. हा संपूर्ण घटनाक्रम बारच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झालाय. घटनेची माहिती मिळताच फॉरेन्सिक व्हॅनला पाचारण करण्यात आलं. या प्रकरणी बार मालक संतोष काळदाते यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.